श्याम्या श्याम्या घरातली माझी काळजी करत नाही बघ रंग्या अरे काळजी करत नाही म्हणजे नेमकं काय आहे तुला तुला काय पाहिण्यात बसून तुझा मुका घेऊ दे तर तुझ्या तोंडात लॉलीपॉप देऊन तुला काकत बसून गाववर फिरवू बा मी एवढं कमवून ठेवलंय पण माझी कोण विचारपूस करत नाही ती बघ माझी तर विचारपूस करते बघ कारण की मी एक टेक्निक वापरतोय कसली टेक्निक आजारी पडायचं नाटक करायचं म्हणजे गुळाला मुग लागते तसं तुला सगळं बघा बघायचे आणि घरची पण काही घरची विचारपूस करतील बावालो हे जरा तुमच्यासाठी कोल्ड्रिंक आणले बघा प्या नहीं। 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 पोरा तिकड मग काय कायच भांडाय होई माझ श्याम्याला सांगितलं तसं आजारी पडायचं नाटक करत म्हणजे सगळी माझी काळजी घेतली अन्ना अन्ना काय झालं वैभ्या पाण्या जात अण्णासनी चक्कर आल्या अन्ना अण्णा डॉक्टर फोन लावतो हॅलो डॉक्टर हा अण्णा काय झालं अण्णा काय होतय

शिकडच आहे तुमचा पाय सॉरी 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 काय अरे बटवा सॉरी सॉरी पप्पा फोडला डॉक्टर लायते बरोबर थांब लावतो एकदा चक्कर आलेल्या पेशंटच्या मेंदूवाच ऑपरेशन कसं करायचं सगळ्यात आधी पेशंटचा पीपी चेक करा हॅलो हॅलो डॉक्टर या की लवकर आमच्या अन्नाशी चक्कर आल्या हा आलो आलो आईला एमबीबीएस लावतो तो अभ्यास करायला पाहिजे होता आता काय घंटा येणार झाली सगळं युट्यूबवर बघून करायला लागते स्वस्त दरात बिन भूल देता पेशंटला ताक कसं घालायचं सगळ्यात पहिल्यांदा पेशंटला हातभट्टीचे दारू पाजा आणि तो बेशुद्ध झाल्यावर पहिल्यांदा फाडून घ्या रुपये दाबान घेऊन टाका मारा मग तुमचं ऑपरेशन एक नंबर होईल फक्त वीस रुपये आणि दहा रुपये मला ऑनलाईन पाठवा माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा केलं नाही तर तुम्हाला तरुण मानण्यात येईल बाय करतो करतो गिटार कुठं पेशंट आता डॉक्टर बघडी ओळायला लागले नक्की करते काय हे यार आय आकडा काय हे बोला काय होत चक्कर मारत्या आणि छातीत न कळा येते दा त्या दाबंड बसल्यानं डॉक्टर काय आणले आहेत ना शिमेच आणलाय शिमेच तुम्हाला शिमेच घ्यायचा आहे बी पीच मशीन आहे बी पीच बी पी चेक केला पाहिजे हे तर लावलं करा चेक आयुष्य पोच बीपी टेन्शीवर गेला आहे आता घरी पशेन तर तुमच्या दंडाला लावलं सा सांगतो माझा बीपी वाढलाय माझं काय करण आहे मी काय पेशंट चेक करणार नाही डॉक्टर प्लीज प्लीज बघा की आमच्या अण्णाचं पण बीपी बर बर बघतो हे नॉर्मल आहे एवढं करून पण नॉर्मलच आहे काही डॉक्टर बोल पप्पा दुसरा डॉक्टर बोलण्यापेक्षा वकील बोलूया म्हाताऱ्या जमीन आपल्या नाव करून घेऊया टापाकणार आहे म्हातार आहे तुझ्या तात माकडा मी जता जेवत आहे तर बोलाय जाऊ जमी करणार नाही गोळ्या देतो यांना द्या सकाळपर्यंत मरते म्हातार मी प्रॉपर्टी माझ्या नावा करायच जातो कडू जाय म्हातार अण्णा हि घ्या अंगाव आणि झोपा भरपूर होती घाला घालांच्या अंगाव हा निवांगा अन्ना अगोदर पोरानं मला डोळा मारला आगा कुठं गोळा मारला तुला अगं नाही डोळा मारला आगा कुठं मोळा मारला भवाने तुला त्या अगं मोळ्यानं डोळा मारला काय हे का डोळा मारलाच दाखवून कुठं मारलाय आजी डोळा मी काय माझा डोळा कुत्रेला माझी नाही लाग तिच्या नाताला कुणातार बहाड तू अण्णाचा नातू अंगणात नातू नक तुझ्या घरात जाऊन <laughs> अगं मा अण्णाचा नातू म्हंटल खालच्या गल्लीतल्या अण्णाचा नातू बर परत ही जगड बघायला गप पुढे बघून जायच बर बघतो पुढे हाकतो कुठे घरा जाऊन हाक जा बघतो पुढे म्हणजे म्हातारी तू कान डॉक्टर दाखवून घे मान कशाला जाऊ कान बाद झालेला जाऊ आता डॉक्टरला म्हातारे जा तुम्ही नाहीतर मी खुला होणार मुळा खाऊ नको गाजार खा म्हणजे उंची वाढ <laughs> <laughs> अ बाय ब कुठ नाही अरे भावा आमच्या आजीच्या औषध आण मेडिकलमधनं डोकं फिरले नुसतं लय ताप देते आले म्हातारी माणसं लय वैताग आणते बघ आमच्या आजांना पण असंच वैताग आणलेला पण आमचं आज चार महिन्यात खपलं आणि आज्याची सगळी प्रॉपर्टी माझ्या हो नावावर झाली आता जी आयुष बीस चालले का नाही हे दिसते का नाही सगळं तुला आजाच्या प्रॉपर्टीवर चालू आहे काय सांगतेस भावा होय म्हणजे आमचा आज आपण लवकर खपला तर सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार हा भावा तुला एक बात सांगतो कुणाला सांगू नको बर का सांग सांगा आई शपथ कोणाला सांगत आमच्या आजची प्रॉपर्टी माझ्या नाव व्हायसाठी मीच आज तोंडा उशीटून त्याला मारले काय सांगतेस हा आमचा आज लय खडूस प्रॉपर्टी देतोय मला मग चालतंय भावा मी पण तसंच करतो कारण आमचा आज आपण खडूस आहे तो घरात तोंडा उशीटून तो मारतो काळजी घे ओके भावा लक ओके अशीच बोलेट असणार माझी अशी एक चेन काय नाही पाय दाबत तुमचं पाय पाय परत दाबा जाण मशीला पाणी बिरे कर बर बर करतो करतो पायला म्हातारा जाता जास्त गेम केला पाहिजे नाहीतर तर फादर जर पर राहनात ना आलं तर गावणार मी आताच गेम करतो मी म्हातारे एकदा आता काय टेन्शन नाही मला म्हातारेची सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार जमलंय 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 मी येलय का बघतो चेक करून येस वय ब्या अण्णासिंगची वंदिरस करणा केलं सोडून आपल्या ना काय झालं अन्ना

लक्की माझं तिच्या तर आता थांब थांब काय झालं सांग आव्हाना मिल झालं म्हणजे लय वाईट झालं चल आवर जाऊया लवकर चला चला गाडी काढा गाडी घास चाललं होतं साकी मग असं कसं गेला अण्णा मगाशी तर म्हटलं हे बाळा नको आता नाही उठणार ती आता जिवंत तुम्ही कोटो मला पण सो नाही मजा केली आता तुम्ही जिवंत अण्णा केला हा <laughs> आत्ता खरं गेलं बघा अण्णा <laughs> आता कस काय जीवन झालेलं मग ती जरा जीव राहिलेला हो त्यांचा अल्ला <laughs> ओके साहेब चांगलं चेक करा नाही मला परत आणबा बरं कुठं अण्णा उडता मग शिवांचा गेलो माझ काय म्हणलं नव्हतं माझ्या नावा करणार माझ्या अण्णाचा माझ्यावर लय ज्यू किरा वकील साहेब तुम्हाला दहा हजार रुपये देतो माझ्या नावावर प्रॉपर्टी करा <laughs> नाही हजार पन्नास हजार रुपये माझी फीस आहे कि वकील साहेब आम्ही करणार सुद्धा ना नाही मी तुला काय आम्ही आमच्या आयुष्यातलं देणार नाही कि गे कुत्रे नक्कीच मी कुत्रे नाही देणार तुला प्रॉपर्टी

त्यांना पोत्यात घाल आणि काढ्यानं खाली फेकून दे हा ही आयडिया चांगली आहे बाबा येऊ का जा जा ओके आज अण्णाचा विषय कर ओके पप्पा काय झालं अण्णा कुठे दिस ना झाली ती अण्णा गेलो म्हणजे गेलं गेलाच तरी येतेच कुठेतरी बरोबर चल चल उडक बरोबर चला चल चल ये लवकर बाळा आमचं अन्ना दिसलं गेलवात हा ते दिसलं काय भैया आमचं अण्णा कुठे दिसलं का ए चला आजी आमचा अण्णा दिसला का कुठला म्हणणार नाही ए म्हातारी बाहेर चल, चल बाहेर पोरा आपण सगळीकडे उडकलं पण अण्णा कुठंच गावलं नाही तर होय बाप्पा मी पोलिसात जाऊन तक्रार देतो तू घरातच थांब बरोबर चालतंय हा नोकरी थांब घरातच म्हाताऱ्याचा बरोबर कार्यक्रम केला या आता सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार हा हा हाय बिया कोणा कोणा तुझ्या पार्टीचा कन्ना

किती उशीर झाला पाहिजे च लवकर अण्णासय बरोबर इकडे अण्णा अण्णा नाही कोकणीच्या काहीतरी बोलला गोस आण तिथे काय ती परिणाम झालाय तुझ्या चल लवकर आवर बरोबर आवडतो लवकर आला आलो उगस मारला असला अण्णाला आता अण्णाचा आता मला ताप द्यायला लागलाय दहा रुपयाला अण्णा ढकलून दिलं तुमच्या अंगावडा कुठं अण्णा काय पण थापा मार नकोस अण्णा माझा पिश जोडा घेऊ मी तुझी जिंदगी फार खराब करून टाकणार पाया पडतो जोडा पिशा काय झालं कपडायला लागलवा तू सांगितलं जसं मी माझ्या मारलं पण आता आज आत्मा मला ताप द्यायला लागलाय नक्की काय करू आत्मा सांगतो काय झालं मी माहितीला खोटं बोललो तूच मारल मला भावा आज आत्मा येत त्या आत्म्याने माझा हात धरून तुला मारलय नक्की कुठं तुझा आजचा बकेटचा खोकस टाकतो त्याला इकडा इकडे माझ्याकडे बघ आईच्या गावात खाली बसला मला लागले बर चल बस गाडीवर आमच्या घरला जायचंय भूत पावायचं एक फंड आहे तो तुला सांगतो चल बरबर चालते आतमा पळते का ते सगळं पळते त्यानं बसहाय बे जरा माग सरकून बसते अरे बावा अण्णाचा आतमा बसलाय माग बर जण बसू दे उपाय करताना आत्मा जवळ पाहिजेच बर बर चल अरे लवकर चालू लागलाय करे बाबा तुझं थांब थांबिव थांबिव दोनच मिनिट थांब घरात जाऊन आलो लगेच बरोबर ये हा दाख मग कुठे जाय ब्या काय निवडून थांबलायच होय वय बाबा आलो तू मित्राकडे बर येऊ का मग हा ये बाळू काका तुमच्या वैब्याला काल लय मारला मी माकड्यानं लात मारली मला काल बोरट्याला लय चोपाय पाहिजे उतास हा वैभ्या ही तुमच्या घरात उष्ण आणलेली घर मला बर बर चालतं देतो ओके मातारी पप्पा या बाब्यानं मला काल मारल बघा माकडा तू त्याला काल त्यालास पप्पा मी नाही लाच गाठली अण्णांच्या आत्म्याने माझा पाय धरून मारला काय तरी थप्पा सांगू नकोस अहो खरंच तर माकडा तुझ्या गावायच पाहिजे होता म सांगितलं असत त्याला अन्ना कशी वाटली ऍक्टिंग आमची एक नंबर ऍक्टिंग केलीच बघ पोरा सगळ्यांनी एक नंबर ऍक्टिंग केली सा चांगली भागल्या त्या वायब्याची मला मारा निघाला होता काय हे पोरा तुला पाच हजार हे दर तुला पाच हजार हे तुला पाच हजार आणि इधर तुला पाच हजार मला पाच हजार वैद्यतो अण्णा कुठं तुम्ही नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका